राज्याचे नवनियुक्त कॅबिनेट मंत्री chhagan bhujbal यांनी एबीपी माझाशी बातचीत केली आहे. मंत्रिपदी विराजमान झाल्यावर त्यांनी अनेक बाबींचा उलगडा केलाय. पहिल्यांदा मंत्रिमंडळात घेण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, sunil tatkare आणि praful patel अनुकूल होते, मात्र मला का घेतलं नाही याची खंत अजूनही मनामध्ये असं भुजबळांनी म्हटलं. अजितदादांशी अबोला धरला होता काही काळ अशीही कबुली त्यांनी दिली. वारंवार पक्ष सोडण्याची इच्छा झाली असंही ते म्हणाले. तर शरद पवारांनी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यावर सुप्रिया सुळेंना अध्यक्ष करा आणि तुम्ही शिंदे सरकारमध्ये जा असं ठरलेलं होतं असंही गौप्यस्फोट भुजबळांनी केलाय. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री झाली, मात्र मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यास आपण मंत्रिपदाचा राजीनामा देऊ अशी तयारीही भुजबळ यांनी दर्शवलेली आहे.
मी वाट बघत असलो बसलो आणि नंतर लक्षात आलं की माझं नावच नाही.
हं, हं.
बावनकुळे म्हणे मुख्यमंत्र्यांनी एवढे आग्रह केला की नका रे त्याला घ्या बाबा तुम्ही, त्यांना नाही घेतला. praful patel एकदा भेटले, म्हणजे मी आणि तटकरेंनी सांगितलं घ्या, नाही घेतलं काय करणार. अरे हे घर आम्ही उभं केलं, त्या घरात ज्याला मला नेहमी सगळ्यांनी एवढं मान सन्मान दिला, फुकट दिला नाही. मी काहीतरी लढलो त्यांच्या जीव हात तळहातावर घेऊन लढलो मी, काहीतरी असेल ना.
हं, हं.
मग आताच असं कसं मला डावललं गेलं होतं, ती खंत माझ्या मनामध्ये नक्की दुःख होतं.
पण मग आत्ता काय घडलं? काहीतरी नक्की बिहाइंड the scene, म्हणजे dhananjay mundeंना जाऊन बराच वेळ झाला, ती जागा जरी झाली असली तरी शेवटी तुम्ही आणि दादा एका वेळेला अगदी बोलतही नव्हतात अशी परिस्थिती आली होती कॅबिनेट नंतर.
हो खरे आहे, पण त्यांच्या सगळ्या प्रमुख कार्यक्रमाला मी हजर होतो.
हं, हं.
एक मेच्या कार्यक्रमाला मी हजर होतो, स्टेजवर होतो त्यांच्यावर.
हं.
शिर्डीला अधिवेशन झालं, मी हजर होतो. ठीक आहे, तुमच्या घरच्या कार्यक्रमाला हजर नव्हतो, पक्षाच्या कार्यक्रमाला मी हजर होतो.
हं.
मी पक्ष सोडला नव्हता. कारण काय करायचं काय
पण सोडायचा का हा विचार आला होता का?
आला होता अनेक वेळा की काय कशासाठी की ते आपली किंमत अशी का अशी झाली.